पंढरीच्या वारीचे वातावरण आहे म्हणून थोडंफार संतांविषयी बोलूया. ही एक छान बोधकथा माझ्या वाचनामध्ये आलेली आहे. तर त्या लेखाचं नाव आहे निष्ठा. जनाबाईचे अभंग दूर दूरपर्यंत लोकप्रिय झाले आहे आणि तिची ख्याती कबीरांच्या कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण, या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाईच्या भेटीसाठी पंढरीस आले. तिथे आल्यावर त्यांना कळलं की ती नामदेवांच्या घरी कामास आहे. तिथे गेल्यावर त्यांना कळाले की ती गोपाळपुरास गोवऱ्या थापायला गेली आहे. तिला येण्यास काही अवधी लागेल. दासीचे घरकाम करणारी, गोवऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अपूर्व वाटले आणि ते तिचे वाट बघत तिथे थांबण्याऐवजी गोपाळपुरास गेले. तिथे नदीकाठावर दोन पोक्तवयीन स्त्रिया एकमेकींशी भांडत असल्याचे त्यांना समजले. त्या दोघींच्या मध्ये गोवऱ्यांचा मोठा ढीग होता. गोवऱ्या चोरल्याचा एकमेकींवर त्या आरोप करत होत्या. कबीर काही वेळ त्यांचे भांडण ऐकत तिथेच उभं राहिले आणि मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारलं की इथे जनाबाई नावाची कोण स्त्री आहे का? त्यांच्या या प्रश्नाने दोघीपैकी एक स्त्री उसळून बोलली, ही काय हीच जणी चोरटी, माझ्या गोवऱ्या चोरून माझ्याशी भांडण करतेय आणि वर्तवण करून मला शहाणपण शिकवते. त्या बाईच्या या उद्गाराने कबीरांना थोडासा धक्काच बसला, कारण त्यांच्या मनात जनाईचं वेगळंच चित्र उभं राहिलं होतं. तरीही त्यांचा त्या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसला नाही. ते तिथेच आशाळभूतपणे त्यांचे भांडण ऐकत उभं राहिले. त्यांनी न राहून दुसरीला विचारले की तूच जणी आहेस का? यावर ती हातातल्या गोवऱ्या खाली टाकत बोलती झाली, होय बाबा, मीच ती जणी. तुला काही त्रास आहे का माझा? तिच्या या उत्तरानं आणि तिच्या वर्तवणुकीनं गोंधळून गेलेले कबीर आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तिथून काढता पाय घेण्याच्या मनस्थितीत होते. मात्र जनाईच्या होकाराने दुसऱ्या बाईला अजून बळ आले. ती कबीरांना म्हणाली, हे बघा, तुम्ही कोण आहेसा मला ठाव नाही, पण तुम्ही एक काम करा, आमच्या दोघींच्या बी गोवऱ्या ह्यात आहेत. तुम्ही आमच्या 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 गोवऱ्या निवडून वेचून द्या. तुम्ही एवढं काम करा आणि मग इथनं जावा. आता गोवऱ्यासारख्याच दिसतात, शेणाच्या गोल आकाराच्या. त्या गोवऱ्यात कुठली गोवरी कुणाची कसं ठरणार याचं कोडं कबीरजींना पडलं. कबीर विचारात पडलेले बघून जनाई म्हणाली, त्यात काय इतका विचार करायचा, अगदी सोपं आहे.
आता कबीरजी चकितच झाले. सारख्या दिसणाऱ्या शेणाच्या गोवऱ्यात कुठली गोवरी कोणाची हे ओळखता येणं अशक्य होतं. मात्र जणी म्हणते की हे सोपं आहे. हे कसं काय सोपं असू शकतंय? तिच्याकडे या समस्येचं काय उत्तर आहे हे ऐकण्याकरता कबीरजी थोडे आतुर झाले. त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकली. कबीरांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जनाई हसून म्हणाली, अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गोवऱ्या एका ठिकाणी करा आणि त्यातल्या प्रत्येक गोवरीला कान लावा. ज्या गोवरीतून विठ्ठल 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 असा आवाज येईल ती गोवरी माझी, आणि ज्यातून आवाज येणार नाही ती गोवरी हिची. जनाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून आला आणि त्या दुसऱ्या बाईचा चेहरा गोरामोरा झाला. कबीरजी पुढे झाले आणि त्यांनी त्या ढिगातील दोन गोवऱ्या उचलल्या. गोवऱ्या उचलून काणी लावल्या आणि काय आश्चर्य, त्या गोवऱ्यांमधून विठ्ठल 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 असा आवाज येत होता. आपण इथं येऊन कोणतीही चूक केली नाही. आपण एका महान कवयित्रीला भेटत आहोत जिच्या विचारात देव वसतो आहे हे त्यांच्या लक्षात आलं. कबीरांनी साऱ्या गोवऱ्यांची वाटणी केली. त्या बाईंच्या काही मोजक्याच गोवऱ्या होत्या, तर बहुतांश गोवऱ्या ह्या जनाबाईंच्याच होत्या. जनाईंच्या गोवऱ्यांच्या ढिगाऱ्यावर त्या बाईने आपल्या काही गोवऱ्या लावून तो ढीग आपलाच असल्याची खोटी बतावणी केली होती आणि वर जनाईला ती खोटे ठरवत होती. गोवऱ्यांची वाटणी झाल्यावरही कबीरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होतं. जनाईनं त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली, या गोवऱ्यातून हा आवाज कसा आला याचं तुम्हाला कोडं पडलंय का? एकदम साधी गोष्ट आहे. मी या गोवऱ्यात थापताना विठ्ठलाचंच नाव घेते आणि माझ्या ध्यानी मनी पांडुरंग असतो, तोच या गोवऱ्यात सुद्धा असतो. कबीर चकित होऊन जनाबाईंचे बोलणे ऐकत राहिले आणि मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. कबीरजींचा परिचय ऐकून जनाबाई त्यांना घरी घेऊन गेल्या. एकाग्र चित्ताने केलेल्या नामस्मरणातली ताकद सांगणारी ही घटना सत्य न समजता केवळ एक आख्यायिका असावी असा जरी विचार केला तरी यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिरंतन असाच आहे. भक्ती कशी करावी याचे नियम नाही, मात्र ती मनापासून असावी. ही सच्ची असली की आपल्याला देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो. पांडुरंग पांडुरंग, श्रीहरी विठ्ठल.